नमस्कार, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहे गोड पदार्थ. आमची मोनू म्हणत होती, आई रोज रोज काय तिखट पदार्थ बनवतेस, जरा काय तर गोड पदार्थ बनव की. तर आहे ना त्यासाठीच आज आपण आहे ना एक गोड पदार्थ बनवणार आहे. त्याला काही जण स्नॅक पण म्हणतात. आणि आज मी खास मोनूसाठी आहे ना हे गोड पदार्थ बनवणार आहे. ते मैदा मीठ वगैरे असं आपण पाक करून आहे ना ते आज आपण रेसिपी बनवणार आहोत. तर ते रेसिपी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूया. हे बघा, आता आपण इकडे मैदा घेतलेले आहे आणि इकडे साखर घेतलेले आहे आणि येलदोड आहे ना थोडंसं आपण बारीक करून घेतलेले आहे. येलदोड घातल्यामुळे ना मस्त सुगंध पण येतोय आणि खायला पण चविष्ट लागतो, त्यामुळे थोडंसं मी येलदोड आहे ना असं मोठं मोठं थोडंसं बारीक करून घेतलेले आहे. मीठ घेतलेले आहे आणि इकडे आपण पांढरा तीळ घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना तेल सुद्धा लागणार आहे. तर आता आपण इकडे काटवट घेतलेले आहे. काटवटमध्ये ना आपण इकडे हे मैदा घेतलं होतं ना, मैदा चाळून घेतलेले आहे. आता मी आहे ना एक काटवटमध्ये घालते. अगोदर आपण थोडंसं घालूया, नंतर लागलं तर घालूया. आणि ह्यामध्ये आपण घालूया मीठ, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आणि चांगलंसं आपण हे सगळं आहे ना एकजीव करून घेऊया. तर आता आपण ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला पीठ चांगलंसं मळून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण हे पीठ ठेवलं होतं ना सुकं पीठ आपल्याला नंतर ला लागतंय, म्हणजे आपण लाटून घेताना आहे ना पीठ पीठ घालूनच आहे ना लाटून घ्यायचंय लावून, त्यासाठी थोडंसं आपल्याला पीठ पण ठेवायचं आहे. आणि असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलंसं आपल्याला आता हे पीठ मळून घ्यायचं आहे. असं आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला पीठ आहे ना चांगलंसं मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला वगैरे कसं पीठ मळून घेतो ना त्या पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं. हे बघा, आता आपण पीठ आहे ना चांगलंसं मळून घेतलेले आहे. बघू शकताय पूर्ण असं आहे ना हे पीठ मऊ झालेले आहे. आता आपण एक पाच मिनिट आहे ना आपण हे बाजूला ठेवूया. हे बघा, आता आपण चूल पेटून घेऊया. हे बघा, आता चूल पेटलेले आहे. आता आपण चुलीवरती ना कढई ठेवूया. कढईमध्ये आपण आहे ना तेल घालूया. आता तेल घातलेले आहे. आता आपण तेल ना चांगलंसं गरम करून घेऊया. तर आता आपण आहे ना चुलीवरती तेल गरम करायला ठेवलेलेच आहे. तेल गरम होईपर्यंत आहे ना आपण इकडं हे पीठ मळून घेतलं होतं ना ते घेऊया. आणि थोडंसं असं आपल्याला आहे ना इकडं पोळपाट लाटणं घेतलेले आहे, त्याच्यावरती असं आपल्याला थोडंसं आहे ना मळून घ्यायचं आहे. पूर्ण पीठ आहे ना मऊ झालेले आहे. आता आपण आहे ना अगोदर आपण हे ह्यातलं आहे ना पाच गोळा तयार करून घेऊया. असं बघा, आपण चपातीला वगैरे कसं गोळा तयार करून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला इथं गोळा आहे ना तयार करून घ्यायचा. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला हे गोळा तयार करून घ्यायचं. सगळं गोळा आहे ना एकसारखाच मी तयार करून घेते. हे बघा, आता आपण सगळं गोळा आहे ना तयार करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण पीठ ठेवलं होतं ना पिठामध्ये आपण बुडवून घेऊया आणि आपण आहे ना चांगलंच आपण लाटून घेऊया. सगळी बाजूने आहे ना एकसारखंच लाटायला पाहिजे.
हे बघा, ह्या पद्धतीने ना आपल्याला चांगलं असं लाटून घ्यायचंय. मग आता आपल्याला ना ह्या पद्धतीने ना सगळीकडे असं आहे ना लाटून घ्यायचं आहे. एका साईडनं पातळ आणि एका साईडनं जाड नको असं आहे, सगळं एकसारखंच आहे ना लाटायला पाहिजे. आता मी तुम्हाला दाखवते कसं लाटून घ्यायचं. हे बघा, ह्या पद्धतीने जास्त जाड सुद्धा नाही आणि जास्त असं पातळ सुद्धा नाही, सगळ्यांना एकसारखं असं लाटायला पाहिजे. ह्या पद्धतीने आपण सगळं लाटून घेऊया. हे बघा, आता आपण सगळं लाटून घेतलेले आहे आणि इकडे बघा आपण या पद्धतीने सगळं लाटून घेतलं होतं ना, एक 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 घेऊया. आता इथे एक ठेवलेले आहे आणि त्याच्यावरती आपण परत ठेवूया. हे बघा, आता आपण इकडे एक आहे आणि ह्याच्यावरती आहे ना आपण अजून एक ठेवूया आणि आता आपण एक कट करून घेऊया. तुम्ही दोन दोन ठेवू शकताय, चार चार पण ठेवू शकताय. असं आपण दोन ठेवलेले आहे. आता आपण एक कट करून घेऊया. म्हणजे दोन दोन असल्यामुळे ना पटकन कट कट होतात. आता आपण ह्या बाजूने असं कट करून घेऊया. बघा, आता सगळं आहे ना कट करून घेतलेले आहे, तर तुम्ही बघू शकताय. बघ, मस्त असं सुटसुटीत होतात कट करून घेतलं तरी पण. हे बघा, ह्या पद्धतीने आपल्याला सगळं ना असं सुटसुटीतच करून घ्यायचं, म्हणजे एकमेकाला आहे ना आपल्याला असं चिटकून घ्यायचं नाही, पूर्ण असं सुटसुटीतच व्हायला पाहिजे. आपण हे पीठ वगैरे लावून लाटण्यामुळं ना हे जरासुद्धा चिटकत नाही, पटकन आहे ना असं सुटसुटीत होतात. बघू शकताय पटापट आहे ना असं सुटसुटीत जाते होते. आता आपण आहे ना हे सगळं आपण इकडे काटोटमध्येच काढून घेऊया. अजून आपल्याला आहे ना ते सगळं कट करून घ्यायचं, त्यासाठी इकडे मी काटवटमध्ये काढून घेते आणि राहिलेलं सुद्धा आहे ना ह्याच पद्धतीने आपण करून घेऊया. हे बघा, हे सुद्धा आहे ना ह्याच्यावरती ठेवते आणि हे सुद्धा आपण कट करून घेऊया. ह्या पद्धतीने चांगलं असं आपल्याला असं कट करून घ्यायचं. अगोदर एका साईडनं कट करून घ्यायचं आणि नंतर आहे ना आपल्याला असं दुसऱ्या साईडनं सुद्धा चांगलं असं कट करून घ्यायचं.
हे बघा, आता आपण सगळं कट करून घेतलेले आहे आणि इकडे चुलीवरती तेल सुद्धा गरम झालेले आहे. आता आपण थोडं थोडं घेऊन आहे ना आपण तेलामध्ये सोडूया. असं आपल्याला थोडं थोडं घेऊन आहे ना चांगलं असं तेलामध्ये सोडायचं. थोडं थोडं सोडल्यामुळे काय होतं, चांगलं असं आहे ना तळला जातो. मग आता एवढं सोडलेले आहे, आता आपण एवढं आहे ना तळून घेऊया. पूर्ण असं लालसर होईपर्यंत आणि आपल्याला चांगलं असं तळून घ्यायचं. पलटी करून घेते सगळं, पूर्ण असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं. आणि आपण हे पातळ आणि असं बारीक हे कट करून घेतल्यामुळे ना तळायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही, पटकन आहे ना तळला जातो. हे बघा, आता चांगलं असं तळलेले आहे, मस्त आवाज पण येतोय, दाखवतो. मस्त असं कुरकुरीत पण झालेले आहे आणि थोडंफार लालसर पण झालेले आहे. आता हे काढून घेऊया. हे बघा, आता पूर्ण असं आपल्याला ना तेल नितळून घ्यायचं. तेल नितळलं ना जरा सुद्धा तेलकट लागणार नाही, त्यामुळे असं आपल्याला जारीत धरून आहे ना चांगलं असं तेल नितळून घ्यायचं आहे. मस्त असं कुरकुरीत पण झालेलं आहे. इकडे आपण काढून घेऊया, ठेवते आणि राहिलेलं आपण परत आहे ना त्याच पद्धतीने आपल्याला तेलामध्ये सोडायचं. तेलामध्ये सोडल्यावर काय होते, पटापट आहे ना एक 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 सुटसुटीत होतात, चिटकत नाही काय नाही. चांगलं असं आपण ह्या पद्धतीने सगळं आहे ना आपल्याला तळून घ्यायचं. हे होतं, हे सुद्धा आहे ना चांगलं असं मी पलटी करून करून हे तळून घेतलेले आहे. हे बघा, मस्त आहे ना असं कुरकुरीत झालेले आहे आणि खायला असंच खाल्लं तरी पण आहे ना चांगलं लागतो. हे बघा, आणि चांगलंच आपल्याला तळून घ्यायचं, जरा सुद्धा कच्ची ठेवायचं नाही.
आता सगळं आहे ना झारीमध्ये घेतलेले आहे. हे सुद्धा आपण आहे ना पूर्ण असं आपल्याला तेल नितळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता जरा सुद्धा तेलकट झालं नाही. हे काढून घेते आणि राहिलेलं सुद्धा आहे ना मी ह्याच पद्धतीने ना तळून घेते. हे बघा आता आपण सगळं ना ह्या पद्धतीने तळून घेतलेले आहे. मस्त आहे ना असं कुरकुरीत झालेले आहे. आणि आपल्याला ना ह्यासाठी ना पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे एक पातेलं घेतलेले आहे. तर आपण हे चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये आपण इकडे साखर घेतलं होतं ना, साखर घालते. तर आता आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे पाणी. त्यामध्ये पाणी घालते. तुम्ही एक वाटी साखर घेतलं ना त्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालायचं आणि अर्धा वाटी पाणी घेतलं, अर्धा वाटी साखर घेतलं ना त्यामध्ये आपल्याला पाऊण वाटी म्हणजे अर्धा वाटीपेक्षा कमी आहे ना त्यामध्ये पाणी वापरायचं. आपण किती साखर घेतो ना त्याचं निम्मा आपल्याला ह्यामध्ये पाणी वापरायचं आणि याची चांगलं असं आपल्याला पाक तयार करून घ्यायचं आहे. पूर्ण आपण अगोदर आहे ना साखर विरळून घेऊया पाण्यामध्ये. आणि जास्त सुद्धा आपल्याला घट असा पाक धरायचा नाही, थोडंफार असं आहे ना साखर साखर विरळून आहे ना थोडंफार दोन तीन उकळ्या काढले की आपल्याला बास होतोय. आता चांगलंच आहे ना साखर विरघळलेले आहे आणि चांगलं असं उकळ्या येत आहे, बघू शकताय. तर आता आपण यामध्ये घालूया येलदोड बारीक करून घेतलं ते घालूया. आणि इकडे आपण तीळ घेतलं तर ना तीळ घालायचं आपल्याला. तीळ घातल्यामुळं ना मस्त चवीला खूप छान लागतो. आणि चांगलंच आपल्याला सगळे एकजीव करून आहे ना ह्या पाकावर आपल्याला तीळ वगैरे ना पूर्ण असं मऊ व्हायला पाहिजे. आणि जास्त वेळ आपल्याला पाक पण धरायचा नाही. मग असं थोडंफार पाक तयार झाला ना बास होते आपल्याला. तर आता आपण ह्यामध्ये घालूया तीळ वगैरे. बघा आता घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये आपण इकडे सगळे तळून घेतलं होतं ना तेलामध्ये ते घालूया. हे असंच खाल्लं तरी पण चांगलं लागतोय. सगळ्यामध्ये आपण एकजीव करून घेऊया. खाली वर करून घ्यायचं आहे. सगळीकडे पाक पाक आहे ना लागायला पाहिजे, असं पूर्ण खालीवर व्हायला पाहिजे सगळं. आता आपण हे खाली काढून घेऊया. बघा असं आपण केलं ना सगळीकडे पाक लागतो. आपण एक पाचच मिनिटं सोडूया पाकामध्ये आणि आपल्याला हे काढून घ्यायचं. बघा आता आपण पाच मिनिटं सोडलं होतं. आता पाच मिनिटात म्हणजे ना गार झालेले आहे. आता आपण इकडे एक ताटा प्लेटमध्ये ना आपण हे काढून घेऊया. बघा मस्त आहे ना पाक सगळीकडे मुरलेले आहे. मोनू खायचंय तुला? देतो थांब तुला. हे बघा मस्त असं आहे ना हे पाक तयार आहे. मी इकडे आहे ना एका सगळं प्लेटमध्ये काढून घेते, मग मोनूला आहे ना खायला देते.
तर हे बघा आपण इकडे ना प्लेटमध्ये सगळं काढून घेतलेले आहे आणि मस्त आपण ह्यामध्ये तीळ वगैरे घातले ना त्यामुळे मस्तच दिसतोय आणि एलदोड वगैरे घातल्यामुळे मस्त सुगंध पण सुटलेले आहे. आणि इकडे बघा मी दोन प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. हे बघा बारकं प्लेट आहे आमच्या मोनूला देणार आहे खायला. हे मोनू धर, खा बाळा, तुला आवडतंय ना लय? हम्म खा बाळा. आणि कसं झालं सांग मला. खा खा, कसं झालंय मोनू? कसं झालंय? छान झालंय. हम्म खा, तुला आवडले ना? हम्म खा बाळा. आमच्या मोनूला तर आवडलेलेच आहे. अजून तुमच्या दादा वगैरे बाहेर गेलेत, त्यांना आल्यावर पण मी देणारच आहेत. खा. आणि काय ह्याला काय जास्त साहित्य वगैरे काय लागत नाही, कमी साहित्यात आणि झटपट होणारी रेसिपी आहे. बघ कुरकुरीत पण झाले ना? हम्म खा. आणि असं आपण थोडंसं ना वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण मुलांना वगैरे करून दिलं ना आवडीने खातील, दुसरं काय तुम्हाला मागणारच नाहीत. तर आमच्या मोनूला तर आवडलेलेच आहे. तर तुम्हाला आजचा रेसिपी कसा वाटला ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.